जुन्नर तालुक्यातील डिंगोरे गावात बहुचर्चित व वादग्रस्त ठरलेल्या रस्ता प्रकरणाने आता नवीन एक वळण घेतलंय. या ठिकाणी रस्ता केला, परंतु रस्त्याचे गटार एका शेतामध्ये वळवण्यात आल्यामुळे झालेल्या पावसामुळे या गटारातील पाणी शेतजमिनीमध्ये गेल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे असे आर्थिक नुकसान झाले. मुसळधार पावसामुळे रस्त्याच्या गटाराचे पाणी शेतामध्ये घुसल्याने मिरची पिकाचे नुकसान झालेले असून शेताचे चक्क तळे झालेले आहे. यामुळे शेतकरी संबंधित गाव पुढाऱ्यांचे नाव घेऊन संताप व्यक्त करत आहेत. JUNNAR TIMES, डिंगोरे, तालुका जुन्नर.
या ठिकाणी हा आंबेदरा डिंगोरे रस्ता आहे. आपले माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश शेठ आमले यांनी या रस्त्याचं काम केलेलं आहे. हे पहा मित्रांनो, आणि शेजारीच हा माझा मिरचीचा प्लॉट आहे. आतापर्यंत माझे लाखो रुपये भांडवल गेलेले आहे याच्यासाठी. आणि हे अपुरं रस्त्याचं काम राहिल्यामुळं इथपर्यंत यांनी रस्त्याचं काम करून हे गटर काढून माझ्या वावरात काढून दिलेलं आहे. त्याच्यामुळं आज पावसाचं सगळं पाणी माझ्या मिरचीच्या प्लॉटमध्ये येऊन माझ्या मिरचीची संपूर्ण नुकसान झालेली आहे.
पाच लाख
त्याच्यामुळं
हे भरलेलं आहे काय साऱ्या.